नमस्कार, मी रत्नप्रभा अशोक सातपुते. गडकिल्ले सत्यशोधक मोहीम या ग्रुपशी आम्ही जोडलो सत्यशोधक विचारांमुळे. आमचा जीवनधन हा आठवा ट्रेक आहे. आज समाजामध्ये जातधर्मामध्ये दुही पसरवली जात असताना विवेकी बुद्धीने आपण सर्वजण भारतीय एक आहोत ही भावना रुजवून समाजामध्ये एकोपा राहण्याची गरज आहे आणि त्याच विचारांची मंडळी ह्या मोहिमेमध्ये निस्वार्थीपणे गडकिल्ल्यांची सत्य माहिती देत सत्यशोधकी विचारांची पेरणी करत आहे. ह्या ग्रुपमध्ये वयवर्ष 5 ते 75 वर्षापर्यंतचे सगळेजण अगदी उत्साहात सामील होतात. ग्रुपमध्ये महिलांचे प्रमाण लक्षणीय आहे, यासाठी की सर्व संयोजका महिलांची काळजी घेतात, त्यामुळे महिलांना अत्यंत सुरक्षिततेची हमी वाटते. माझी डॉक्टर मुलगी मागच्या वेळेस हडसर ट्रेकमध्ये सामील झाली होती. तिच्याबरोबर तिचा 9 वर्षाचा मुलगा कल्याण व येथून आले होते. हा अत्यंत शिस्तप्रिय, कोणतीही हुल्लडबाजी नसलेला सुशिक्षित लोकांचा ग्रुप आहे, असे तिने मत मांडले होते. समाजातील सर्व वयोगटातील मुली आणि महिलांनी या गडकिल्ले सत्यशोधक मोहिमेमध्ये सामील व्हावे व ट्रेकचा आनंद घ्यावा.